प्रत्येकाच्या घरी सणासुदीला काहीतरी गोड केलं जातं. आज मी श्रीखंड केलंय. माझी श्रीखंड करायची पद्धत थोडी वेगळी आहे, तर आता बघूया कसं करायचं ते. इथे मी अर्धा किलो चक्का घेतलाय. जेवढा चक्का तेवढीच साखर, मी अर्धा किलो साखर घेतली आहे. या चक्क्याचं आधी पाणी काढून घ्यावं लागेल, त्यामुळे मी या कापडी पिशवीमध्ये ह्या चक्का काढून घेते. चक्क्यातलं आता पाणी काढण्यासाठी त्याच्यावर काहीतरी आपण आता वजन ठेवूया. वजन ठेवून आता अर्धा तास झालेला आहे. चक्क्यातलं आता पाणी निघालेलं आहे, म्हणजे पूर्ण ओला झालाय हा पंच. आता पाणी काढलेला चक्का आता इथे मी घेतलाय, त्याच्यात अर्धा किलो साखर मिक्स करायची आहे. हे आता असं साखर मिक्स केलेला चक्का रात्रभर बाहेर ठेवायचा आहे. फक्त याला आता मुंग्या लागू नयेत याची काळजी घ्या. रात्रभर चक्का आणि साखर मिक्स करून ठेवलं होतं, ते आता पुरण यंत्रातनं आपण आता काढूया. केशर घालायची पण एक पद्धत असते वेगळी. त्याच्यावर केशर गरम करून घ्यायचं थोडंसं. काय मस्त रंग आलाय केशराचा. मी आता त्यात थोडंसं दूध घातलंय आणि ते आता याच्यावर घालते आता थोडंसं. याच्यात थोडी वेलची पूड टाकूया. काय मस्त रंग आलाय श्रीखंडाला. आणि मी चक्क्यातलं पाणी काढल्यामुळे 3-4 दिवस बाहेर नक्की हे टिकेल आणि तुम्हाला प्रवासामध्ये पण घेऊन जाता येईल. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि फॉलो नक्की करा.